तर हे बघा, हे घर आहे, हा गोठा,
हे आमचं नाईन्टीजचं घर.
हे नाईन्टीजचं घर जे तुम्ही व्हिडिओत रोज बघताय, पण आज रिअल मध्ये चालू आहे.
म्हणजे
कारण सगळ्यांच्या कमेंट होत्या की ते घर दाखवा, ते किचन दाखवा. आणि हा इजा, त्याचं खरं नाव अंश देवरुखकर आहे, सहावीत आहे हा, आणि मी त्याची आई आहे. हा माझा खरा मुलगा आहे. <laughs> भरपूर कमेंट आल्या होत्या की हा तुमचा खरंच मुलगा आहे का, ह्याचं नाव इजाच आहे का?
होय होय,
तर इजा नाही आहे.
अंश देवरुखकर आहे माझं नाव.
<laughs> बरं ठीक आहे. आम्ही इथं बाहेरचं तुम्ही बघितलं व्हिडिओ बनवताना इकडं वैरण टाकलेली असते. हे काय आम्ही तयार केलेलं नाही, हे आमच्या शेजाऱ्यांचंच घर आहे आणि आम्ही ते व्हिडिओसाठी वापरतो.
घर आहे.
पैसे वगैरे काय घेत नाहीत त्यांनी. <laughs> हा गोठा, गोठा आता पण मी अजून काय एवढे सीन नाही आहेत गोठ्यातले, पण ठीक आहे, येतील पुढं पुढं.
ही आमची
आणि हे
आमचं नाईन्टीजचं घर.
हे नाईन्टीजचं घर. ऐ ग, मोबाईल नव्हता नाईन्टीज मध्ये, पण आता आहे. <laughs> हा आरसा खास आम्ही आणून लावलेला आहे. ठीक आहे.
आत्या तुम्हाला दाख हा हाय हाय हाय, या या आत्या.
लाईट गेलेली आहे. आहे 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 आहे, या. ऐ ग, हा हॉल, इथं टीव्ही वगैरे आहे, पण तो झाकलेला असतोय व्हिडिओ मध्ये.
नाईन्टीजची खोली.
हे पूर्ण ज्यांचं ते जसं घर आहे तसंच आम्ही वापरतोय. आता ते बाहेर गेलेत आम्हाला व्हिडिओ बनवा म्हणून सांगून.
हे आमचं नाईन्टीजचं किचन. आत्या
हे हे बघा, हे फळी, हे काय गॅस आम्ही लपवलेला असतोय व्हिडिओ मध्ये, तुम्हाला दिसत नाही. फ्रीज पण आहे, पण तो पण लपवलेला असतोय. हे कपाट,
हे कपाट,
ठीक आहे.
डबे जर्मनचे.
तर हे किचन जे व्हिडिओ तुम्ही बघताय. चला बाहेर, आम्ही बाहेर येऊ काय? इथल्यापेक्षा बाहेर भारी वाटते.
हा
<laughs> तर नाईन्टीची जी सिरीज चालू केली ती अशी ठरवून केली नव्हती. जे मी लहानपणी जगले, बघितलंय, ते मी त्या व्हिडिओतनं दाखवायचा प्रयत्न करते.
ते
तर भरपूर तुम्ही चांगला प्रतिसाद त्याला द्यायला लागलाय की बाबा आम्ही आमच्या लहानपणात जातोय असं वाटतंय वगैरे. तर ह्याला तर इतकं ओरडून ओरडून, कारण हा ते जे आपण जगलोय ना, तर हा जगलेला नाहीये, तर त्याला त्या गोष्टीसाठी तयार करावं लागतंय. आणि तसं करून करून, आणि मेन काय, व्हिडिओ मोठा असतोय पण तो आम्हाला दीड ते दोन मिनिटांमध्ये बसवून तुम्हाला पोस्ट करायचा असतो, तर त्यामुळं आम्ही जरा फास्ट फास्ट होतोय, काही गोष्टी सुटतात, पण ठीक आहे, तुम्ही लोक समजून घेताय. आणि जसं आत्तापर्यंत तुम्ही ह्या नाईन्टीच्या सिरीजला उचलून धरलंय, तसं अजून भरभरून प्रेम द्या. अजून भरपूरशा आठवणी आम्ही मग त्या व्हिडिओच्या रूपातनं तुम्हाला दाखवू. आणि तुमच्या इजाला पण जरा जास्त कॉन्फिडन्स <laughs> वाढत जाईल की बाबा नाही करायला पाहिजे. आता करायला लागलाय तो, आधीपेक्षा चांगला करतोय ना, करतोयस ना?
होय,
ठीक आहे. आणि हा अजून एक काय प्रश्न होता, इजा कितवीला आहे? तर हा अंश सहावीला आहे.
मी सहावीला आहे.
साध्या शाळेतच जातो तो. सगळेजण म्हणतात की तुम्ही सांगताय साध्या शाळेत आणि घातला असेल ब्रँडेड शाळेत, असलं काहीच नाही आहे. तो साध्याच शाळेत जातोय, जिल्हा परिषद नाही आहे पण निम सरकारी अशी शाळा आहे ती, तिथं तो जातो. मला अजून एक मुलगा आहे, तो माझ्या पलीकडे घरात आहे आणि हे पलीकडेच माझं घर आहे बघा, तिकडं लागूनच घर आहे. फक्त फरक एवढाच आहे की ह्या हे जे घर आहे ना, हे हे शेतकरी आहेत आणि त्यामुळे जसं जसं घर आहे तसंच आम्ही वापरतोय.
घर आहे ना
आणि माझं माझं घर पण मी तुम्हाला दाखवणारच आहे.
नाईन्टीजच्या स्वरूपात.
पण जी ओढ, जी एक अटॅचमेंट ह्या घराशी होती ती त्या घराशी काय होणार नाही, कारण आपण खरंच लहानपणी जी गरिबी बघितल्या, ज्या परिस्थितीतनं आलोय ती परिस्थिती आता माझी पण बदलल्या.
थोडं नाही.
मग काय काय लोक कमेंट करतायत, काय तुमचं हे नाही, ते गॅसच दिसतोय, गॅसची पाईपच दिसतीये. तर त्यावर लक्ष न देता आम्ही काय कंटेंट देतोय, काय गोष्ट सांगतोय, काय आठवण जपतोय, त्या आठवणीत किती शिरतोय ते बघा. आणि अजून तुमच्या पण काय आठवणी असतील की बाबा लहानपणी तुम्ही जगलाय, तर ते पण तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकताय की बाबा ही आठवण आहे, किंवा डायरेक्टली मेसेज करून पण तुम्ही सांगू शकता इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, यूट्यूबवर काय करू शकत नाही पण इंस्टाग्राम फेसबुकवर तुम्ही मेसेज करू शकताय. तर फक्त एक आहे की नाईन्टीजचे व्हिडिओ जरी मी करत असले तर काही गोष्टी आत्ताच्या काळातल्या आहेत त्या कुठेतरी दिसू शकतात, तर त्याच्यावरती जास्ती फोकस करू नका. आता उदाहरणार्थ कुठला पण जर व्हिडिओ बनवायचा असेल तर मला त्या जुन्या गोष्टी शोधून आणून, आता उदाहरणार्थ सायकल, हा इजाची इजाच्या वडिलांची सायकल, तर ती सायकल पण माझ्या मिस्टरांनी कुठून कुठून शोधून आणून ती मला दिली, कारण इथं ती भेटत नव्हती. तर अशा भरपूरशा गोष्टी आहेत की ज्या मला शोधून आणून कराव्या लागतात, कारण त्या काळातलं जगायला ते दीड मिनिटात भारी वाटतंय पण त्याच्या मागं कष्ट भरपूर असतात. बरं आता तर हे बघा, हे माझे मिस्टर आहेत, इजाचे पप्पा, आणि हे व्हिडिओत असतात कधी कधी, त्यांना अजिबात आवडत नाही व्हिडिओत यायला <laughs> पण येत असतात ते कधी कधी येतात. आता आता त्यांना घेतलंय मी व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, आता लोक कमेंट करतायत त्यांचं पोट बघा, त्यांचं हे बघा, ते बघा, तर ठीक आहे, ते काय नैसर्गिक आहे, ते काय बदलू शकत नाही, तेवढ्यासाठी आपण नवरा बदलू शकत नाही. <laughs>
पूर्वीच्या लोकांना थोडी पोट पण असायची ना.
हा, आणि हा आधीच्या लोकांना पोट पण असायचंच ना, त्यामुळं ठीक आहे, घ्या समजून. तुम्ही कंटेंटवरती लक्ष द्या, व्हिडिओवरती लक्ष द्या, पुन्हा असंच प्रेम करा, असंच आमच्यावरती तुमचं <laughs> प्रेम कायम राहू दे की जेणेकरून आम्हाला तेवढंच उत्साह की बाबा नाही ठीक आहे, लोकांना ते आवडतंय, तुम्हाला जगायला आवडतंय, आणि मला जे काही मी जगले ते तुम्हाला पुन्हा पुन्हा नव्यानं दाखवायला आवडतंय.
बरोबर झालं.
ठीक आहे, अजून काय तुमच्या काही असतील गोष्टी की बाबा नाही आम्हाला ते बघायचंच आहे, काय तुम्ही कसे व्हिडिओ करता किंवा काय, तर अधूनमधून मी ब्लॉग पण बनवत जाईन. हा पहिलाच ब्लॉग आहे, ते पण तुमच्या भरपूर अशा कमेंट येत होत्या की काय दाखवा, कसा व्हिडिओ करताय, कुठं करताय, ते घर कोणाचं आहे, तुम्ही भाड्यानं घेतलंय का, तुमचं स्वतःचं आहे का, ते मिस्टर तुमचेच आहेत का, <laughs> की ते पण भाड्याने घेतलेत, मुलगा स्वतःचाच आहे का, वगैरे वगैरे असे भरपूर प्रश्न आहेत. आणि काय खुसपट करणार काढणारे असतात, ते काय चालूच असते त्यांचं, मी तिथं जास्त विचार करत नाही. पण ठीक आहे, आ, एकच मिनिट. ठीक आहे, तुम्ही सगळ्यांनी घर बघितलं जे नाईन्टीजचं आहे आणि त्या घरासाठी पण आम्हाला स्ट्रगल करावाच लागतो. घरातले काही मेंबर तयार असतात, काही नसतात, मनवावं लागतंय, असे भरपूर आहेत. आणि काय काय जणांनी कमेंट केली की ताई तुम्ही नक्की कुठं कुठं जाऊन व्हिडिओ करता, मी कुठेही जात नाही, मी इथंच व्हिडिओ बनवत असते नाईन्टीजचे.
इथंच व्हिडिओ करतो.
आणि गावाकडचा वगैरे एखादा पॅच असेल की बाबा आम्ही गावी गेलोय वगैरे, तर मी गावाकडं म्हणजे माझ्या आजोळी वगैरे जाऊन ते व्हिडिओ घेते. आता तुम्ही नाईन्टीजचे हे हे घर बघितलं, हे आमचं एक क्रिएटिव्हिटी की बाबा नाही ते साडी वगैरे मी तर काय अशी घालणार नाही, पण आपण खरंच आपली आई जे जगत होती ना ते दाखवण्यासाठी किंवा मला ते जगण्यासाठी असं करावं लागतं. पण ठीक आहे, हे सगळं नॅचरल मी त्या गोष्टींमध्ये घुसते, त्यामुळं कदाचित तुम्ही तो व्हिडिओ बघताना तुम्हाला तुमची आई आठवते. हे हा जो इजा आहे तिथं त्या इजाच्या जागी तुम्ही स्वतःला इमॅजिन करताय करताय ना, आणि म्हणूनच तुम्हाला ते हृदयाच्या जवळचे व्हिडिओ वाटतात, हे आपण जगलोय, ही परिस्थिती आपण फेस केल्या असं वाटतंय. तर आता हे झालं नाईन्टीजचं, तर माझं रिअल लाईफ पण मी तुम्हाला दाखवणार आहे, पण थोड्या वेळानंतर. चला, thank you so much की तुम्ही आम्हाला एवढं भरभरून प्रेम देता. असंच प्रेम करा, कमेंट करा आणि हे नाईन्टीजचे व्हिडिओ जेवढे होता होईल तेवढे शेअर करा, भरपूर जणांना ते जगायला मिळू दे.
करा.
बोलणार आहेस काय तू काय?
Thank you, मला एवढं भरभरून प्रेम देताय, प्रेम देताय तुम्ही.
हा, प्रेम प्रेम देताय, प्रेम.
Thank you,
हा
प्रेम देताय, thank you.
हा आणि व्हिडिओ व्हिडिओ करताना की नाही असाच असतोय तो, बोलत नाही, मला बोलून घ्यावं लागतं त्याच्याकडून.
आता आपण ते जगलो नाही तर कसं होणार?
<laughs> ठीक आहे, पुन्हा एकदा खरंच सगळ्यांचे मनापासून धन्यवाद की नाईन्टीच्या सिरीजला तुम्ही लोक एवढं प्रेम देताय. Thank you so much.
Thank you.